नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कोजागिरी पौर्णिमाविषयी संपूर्ण पूजाविधी, मंत्र आणि खास परंपरा. मित्र हो, ही रात्र चांदण्याखाली केली जाणारी उपासना, लक्ष्मी मातेचं पूजन आणि चंद्रदेवाला अर्घ्य देण्यासाठी विशेष ओळखली जाते. कोजागिरीच्या रात्री घर स्वच्छ करून अंगणात किंवा टेरेसवर चांदण्याखाली पूजा करावी. पाट किंवा चौकी टाकून त्यावर लाल कापड अंथरावे. त्यावर लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. फुलं, अक्षता, उदबत्ती, धूप, दीप, तांदूळ, दूध, मिठाई किंवा खीर आणि कलश ह्या वस्तू जवळ ठेवा. पूजेला सुरुवात करताना हातात पाणी, फुलं आणि अक्षता घेऊन संकल्प करावा. आज कोजागिरी पौर्णिमेच्या पवित्र दिवशी मी लक्ष्मी मातेचं आणि चंद्रदेवतेचं पूजन करून आरोग्य, धन, सुख, समाधान आणि समृद्धीची प्रार्थना करतो. मित्र हो, संकल्प करून झाल्यानंतर सर्वप्रथम गणपती पूजन केलं जातं. गणपतीला फुलं अर्पण करून हा मंत्र म्हणावा. ओम गण गणपते नमः. हा मंत्र 3 वेळा म्हणा. गणपती पूजन झाल्यानंतर आता लक्ष्मी मातेला फुलं, अक्षता, दीप, धूप अर्पण करावं. लक्ष्मी मातेचा मंत्र जप करावा. ओम श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र 11, 21 किंवा 108 वेळा म्हणू शकता. त्यानंतर लक्ष्मी अष्टक किंवा लक्ष्मी आरती म्हणावी. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर चंद्रपूजन करावं. एका तांब्यात किंवा कलशात दूध आणि पाणी घालावं. त्यात थोडे तांदूळ, पांढरी फुलं ठेवावीत. चंद्रदेवाला अर्घ्य देताना हा मंत्र म्हणावा. ओम श्री चंद्राय नमः. ओम सोमाय नमः. ओम चंद्राय नमः. अर्घ्य दिल्यानंतर त्या दुधाचा थोडा भाग प्रसाद म्हणून घ्यावा. कोजागिरीच्या रात्री उकळून गार केलेलं दूध किंवा खीर चांदण्यात ठेवावी. थोड्या वेळाने ते प्रसाद म्हणून कुटुंबियांनी मिळून प्यावं. याला चांदण्यातलं दूध असं म्हणतात आणि ते अत्यंत पवित्र मानलं जातं. शेवटी लक्ष्मी आरती, गणपती आरती आणि चंद्रदेवाची प्रार्थना करावी. दीप लावून वातावरण प्रसन्न ठेवावं. या रात्री शक्यतो जागरण करावं. लक्ष्मी मातेसाठी दीप सतत लावून ठेवावा. कुटुंबाने मिळून प्रार्थना केल्यास अधिक फल मिळतं. वादविवाद टाळून आनंदाने व भक्तिभावाने ही रात्र साजरी करावी. तर मित्रांनो, ही होती कोजागिरी पौर्णिमेची पूजा पद्धत आणि मंत्रांसह संपूर्ण विधी. ही पूजा तुम्ही घरात, अंगणात, सोसायटीत जिथेही करता येईल तिथे करा. पण महत्त्वाचं म्हणजे जी ती श्रद्धेने करा. लक्ष्मीची कृपा म्हणजे फक्त संपत्ती नाही, तर आरोग्य, आनंद आणि समाधान सुद्धा आहे. मग चला, यंदाच्या कोजागिरी पौर्णिमेला आपण सगळे भक्तिभावाने पूजन करून चांदण्याखाली दूध पिऊन ही पवित्र रात्र खास बनवूया. धन्यवाद.